सांगलीच्या जागेवरुन दिल्लीत खडाजंगी, इंडिया आघाडी बैठकीत उमेदवारीचा निर्णय प्रलंबित, 3 एप्रिलला अंतिम फैसला शक्य. लोकसभा निवडणुकीसंदर्भात दिल्लीत इंडिया आघाडीची बैठक झाली. त्यामध्ये SANGLI लोकसभेची जागा काँग्रेसला की शिवसेना ठाकरे गटाला यावरून दोन्ही पक्षातील नेत्यांमध्ये खडाजंगी झाली. यामुळे विशाल पाटील की चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीचा निर्णय होऊ शकला नाही. दरम्यान सांगलीच्या जागेचा वाद कायम असल्याने या जागेवरील निर्णय प्रलंबित ठेवण्यात आला आहे. महाविकास आघाडीतील राज्याचे उमेदवार 3 एप्रिलला जाहीर करण्यात येणार आहेत. दरम्यानच्या काळात या जागेबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या जागेवरून गेल्या काही दिवसांपासून काँग्रेस शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यात वाद सुरू आहे. आतापर्यंत अनेक बैठका होऊनही ठोस तोडगा निघालेला नाही. महाविकास आघाडीच्या घटक पक्षात आतापर्यंत अनेक बैठका झाल्या, मात्र तोडगाच निघत नसेल तर त्या जागांवर मैत्रीपूर्ण लढत करूया अशी भूमिका काँग्रेसच्या राज्यातील आणि केंद्रातील बहुतेक नेत्यांनी मांडली. दुसऱ्या बाजूला काँग्रेस अशी भूमिका घेणार असेल तर आम्हीही काँग्रेसच्या उमेदवारांना मदत करणार नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून शिवसेनेने चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा केली आहे. चंद्रहार पाटील यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. विशाल पाटील यांनी मैत्रीपूर्ण निवडणूक लढवण्याची संधी द्यावी अशीही मागणी आहे. मात्र ती मान्य न झाल्यास ते अपक्ष म्हणून लढणार का याबाबत उत्सुकता आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.